नमस्कार, दख्खन टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. maharashtra विधानसभा दोन हजार चोवीसचा निकाल तेवीस नोव्हेंबर रोजी लागला आणि संपूर्ण महाराष्ट्राला एक आश्चर्याचा धक्का बसला. कोणालाही अपेक्षित नसणारा हा निकाल आहे, कारण स्वतः mahayutiचे बडे बडे नेते जास्तीत जास्त एकशे सत्तरपर्यंतचा आकडा सांगत होते. प्रत्यक्षात मात्र mahayutiने दोनशे तीस जागा जिंकत ऐतिहासिक विजय मिळवला आहे. maha vikas agadiचा अठ्ठेचाळीस जागा जिंकत मानहानीकारक पराभव झाला आहे. आजच्या व्हिडिओचा विषय हा आहे की विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून चार दिवस झाले, mahayutiला प्रचंड बहुमत असूनही अजूनपर्यंत मुख्यमंत्री कोण होणार हा तिढा सुटला नाही. भाजपाकडून फडणवीस यांचा दावा कायम आहे, तर shiv senaकडून दबावाचं राजकारण करत एकनाथ शिंदे यांच्या नावाचा आग्रह होत आहे. दोन दिवस दोन्ही बाजूंनी जोरात रस्सीखेच सुरू आहे. त्यातच आता भाजपाच्या नेत्या पंकजा मुंडे यांच्या नावाची चर्चा जोरात सुरू झाली आहे. पंकजा मुंडे याच मुख्यमंत्रीपदासाठी कशा योग्य आहेत यावर समर्थक अनेक प्रकारचे तर्क मांडत आहेत. पंकजा मुंडे यांचं नाव मुख्यमंत्रीपदासाठी पुढे येण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. दोन हजार चौदा साली भाजपा राज्यात सत्तेत आली आणि नाट्यमयरित्या devendra fadnavis यांच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ पडली. यावेळी पंकजा मुंडे, एकनाथ खडसे, सुधीर मुनगंटीवार आणि विनोद तावडे हे नाखुश असल्याचं दिसून आलं होतं. दोन हजार पंधरा साली पुण्यातील एका कार्यक्रमामध्ये पंकजा मुंडे यांचा मी मुख्यमंत्री व्हावं असं प्रत्येक ठिकाणचे लोक म्हणतात, मी मुख्यमंत्री होईन की नाही हे माहीत नाही, मात्र लोकांच्या मनातील मुख्यमंत्री मीच आहे. दोन हजार पंधरा साली पुण्यातील एका कार्यक्रमात पंकजा मुंडे यांच्या या वाक्याने राज्याच्या राजकारणात खळबळ उडवली होती. पक्षांतर्गत सहकाऱ्यांसोबत सुप्त संघर्षाची ही खूण होती. याच संघर्षातून जुलै दोन हजार पंधरामध्ये पंकजा मुंडे यांच्यावर दोनशे सहा कोटींच्या चिक्की घोटाळ्याचा आरोप करण्यात आला आणि एक प्रकारे त्यांच्या राजकीय प्रवासाची ही उतरती कळा सुरू झाली. दोन हजार सतरामध्ये अँटी करप्शन ब्युरोकडून त्यांना या प्रकरणात क्लीन चिट मिळाली, मात्र या आरोपामुळे त्यांची प्रतिमा कायमची डागाळली आणि त्या बॅकफूटवर गेल्या. पुढील दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीतही त्यांचा पराभव झाला आणि पंकजा मुंडे या राज्याच्या राजकारणातून जवळपास गायब झाल्या. दोन हजार एकोणीसमधील maha vikas agadi सरकार विरोधातील भाजपाच्या भूमिकेचा त्यांनी कायम विरोध करत मनातील खदखद व्यक्त करत राहिल्या. दोन हजार बावीसमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाच्या कार्यक्रमातही त्या म्हणाल्या की मी जनतेच्या मनात असेल तर नरेंद्र मोदी देखील माझं राजकारण संपवू शकत नाहीत.
पक्षाने त्यांना बेदखल केल्याची भावना त्यांच्या आणि त्यांच्या समर्थकांच्या मनात पक्की होत गेली आणि याचा रोख देवेंद्र फडणवीसांकडे होता. दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीत त्या उभ्या राहिल्या, मात्र मनोज जरांगे यांच्या आंदोलनामुळे निर्माण झालेल्या मराठा ओबीसी वादाच्या पार्श्वभूमीवर त्यांचा पराभव झाला आणि पाच ते सहा मुंडे समर्थकांनी आत्महत्या केल्या. हा पंकजा मुंडेसाठी मोठा धक्का होता. या कठीण काळात त्यांनी कार्यकर्त्यांना, समर्थकांना धीर दिला. पुढे पश्चिम महाराष्ट्रात मराठा आंदोलनाच्या विरोधात लक्ष्मण हाके यांच्या नेतृत्वात ओबीसींचे आंदोलन सुरू झाले आणि याच काळात पंकजा मुंडे यांनी ठोस भूमिका घेत लक्ष्मण हाकेंना पाठिंबा दिला आणि हळूहळू त्या महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर दिसू लागल्या. दसरा मेळाव्याच्या दिवशी भगवानगडावर लक्ष्मण हाके यांना स्टेज देऊन त्यांनी जरांगे यांच्या आंदोलनाला विरोध करत ओबीसीच्या एकमेव नेत्या म्हणून आपली जागा मजबूत करायला सुरुवात केली. पुढे विधानसभेच्या स्टार प्रचारक म्हणून पंकजा मुंडे देवेंद्र फडणवीसांनंतर राज्यभर सभा घेत राहिल्या. त्यांच्या सभांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत राहिला आणि फडणवीसांनंतर राज्यातील प्रमुख नेत्या म्हणून त्यांनी महत्त्वाची भूमिका निभावली. विधानसभेच्या निकालानंतर आता devendra fadnavis, एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या रस्सीखेचात पंकजा मुंडे यांचं नाव ठळकपणे पुढे येत आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्रातही राबवावी अशी सूचना त्यांनी केली होती. तसेच मराठा समाजाचं जरांगेच्या नेतृत्वातील आंदोलनामुळे निर्माण झालेली परिस्थिती मुंडे यांनी लक्ष्मण हाके यांना ताकद देत एक प्रकारे न्यूट्रल केली. महाराष्ट्राला पंकजा मुंडे यांच्या रूपाने पहिल्या महिला मुख्यमंत्री मिळतात का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच दख्खन टाइम्सला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.